नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dream Job या चॅनलवर आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आरोग्य विभागाचा निकाल आता फायनली जाहीर झालेला आहे. खूप विद्यार्थ्यांना या दिवसाची वाट होती की आता निकाल कधीपर्यंत लागेल. मित्रांनो, आता निकालाची तारीख आलेली, आज निकाल जाहीर होत आहे. हे बघू शकता आपल्या चॅनलवर आरोग्य विभागाचा निकाल ज्या जिल्ह्याचे लागत आहे, ज्या विभागाचे आणि ज्या पदासाठी तुम्ही अर्ज केला होता त्या पदाचा निकाल लागत आहे. मित्रांनो, हळूहळू सर्व सर्व निकाल लागेल मित्रांनो. त्यासाठी आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तसेच कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा लिंक दिलेली, त्यावर क्लिक करून आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. मित्रांनो, प्रत्येक पदाची PDF या ठिकाणी टाकण्यात येईल. तुम्ही ज्या पदासाठी फॉर्म भरलेला आहे, अर्ज केलेला आहे, ते नाव सर्च करून तुम्ही त्या ठिकाणी तुमचे सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आहे का किंवा तुमचा कोणी नातेवाईकचं सिलेक्शन झालेलं आहे त्या ठिकाणी तुम्ही जाऊन चेक करू शकता मित्रांनो. आणि तुमचं जर यामध्ये सिलेक्शन झालेलं असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा कोणत्या पदासाठी आणि कोणत्या जिल्ह्यात तुमचं सिलेक्शन झालेलं आहे त्या मित्रांनो, जेणेकरून आम्हाला समजेल की किती विद्यार्थ्यांचे आपल्या चॅनलच्या विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेले आहे. अजून काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता मित्रांनो. कॉंग्रॅच्युलेशन ज्यांचे सिलेक्शन झालेले आहेत. यामध्ये ज्याप्रमाणे लिस्ट येतील त्याप्रमाणे आपल्या चॅनलवर टाकण्यात येईल मित्रांनो. त्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. यानंतर जेवढे निकाल लागतील ते सर्व निकाल आपल्या चॅनलवर सर्वप्रथम टाकण्यात येईल. त्यासाठी सुद्धा आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. प्रत्येक अपडेट या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम भेटत असते मित्रांनो. व मित्रांनो, आपला यूट्यूब चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून घ्या. त्या ठिकाणी सुद्धा काही महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जी तयारी करत असाल तर तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रश्नपत्रिका. मागच्या झालेल्या प्रश्नपत्रिका वाचणे खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी भारती प्रकाशन पुणे यांची 40,000 जम्बो हे पुस्तक नवीन आवृत्ती प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, हे केवळ साधे बुक नाही तर स्मार्ट बुक आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला 400+ टॉपिक वाईज व्हिडिओज आहेत, 200+ टॉपिक वाईज टेस्ट आहेत आणि मित्रांनो 100+ सराव टेस्ट आहे. रँकसह 1500+ स्मार्ट QR code या पुस्तकामध्ये दिलेले आहे मित्रांनो. त्यामध्ये तुम्ही हे सगळे सोडू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हे पुस्तक घ्यायचं असेल तर जवळच्या बुक स्टोअरवर जाऊन त्यांना फक्त जम्बो म्हणा, लगेच तुम्हाला ते हे पुस्तक काढून देतील.